दाऊद इब्राहिमवर विषप्रयोग. पाकिस्तानमधील कराचीत दाऊदवर उपचार सुरू. दाऊदची प्रकृती चिंताजनक. सकाळ उजाडताच एक बातमी माध्यमांवर येऊन धडकते, ती म्हणजे कुख्यात गुंड तसेच अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमला विष देऊन जीवे मारण्याचा कट रचण्यात आलाय. नेमकं प्रकरण काय पाहूयात. 1993 मधील मुंबई सिरियल ब्लास्टचा मास्टरमाइंड दाऊद इब्राहिम याला पाकिस्तानातील कराचीतील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दाऊदची प्रकृती चिंताजनक असून एका अज्ञात व्यक्तीने त्याला विष देऊन मारण्याचा प्रयत्न केलाय. पाकिस्तानी मीडियाद्वारे ही बातमी समोर आली. मात्र याबाबत भारत किंवा पाकिस्तानच्या यंत्रणांकडून अधिकृत माहिती जाहीर करण्यात आली नाहीये. मात्र पाकिस्तानमधील कराची, इस्लामाबाद आणि रावळपिंडी या मुख्य शहरातील इंटरनेट सेवा ठप्प करण्यात आल्याने त्यामुळे सध्या सोशल मीडियावर व्हायरल होणारं दाऊदचं वृत्त खरं असल्याचं बोललं जात आहे. भारतातील मोस्ट वॉन्टेड गुन्हेगाराच्या यादीत दाऊदचं नाव टॉपला आहे. मात्र दाऊद पाकिस्तानात नसल्याचं अनेकदा पाकिस्तानी सरकारने सांगितलंय. दरम्यान दाऊदवर झालेला विषप्रयोग, तेथील ठप्प झालेली इंटरनेट सेवा यातून पाकिस्तानला जगापासून काही गोष्टी लपवायच्या असेल तेव्हाच पाकिस्तान संपूर्ण देशातील इंटरनेट सेवा बंद करते. यामागे नक्कीच काहीतरी गंभीर प्रकरण असल्याची प्रतिक्रिया ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांनी एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना दिली आहे. दरम्यान दाऊदवर विषप्रयोग झाल्याचा दावा हा पाकिस्तानी पत्रकार आरजू काझमी यांनी केलाय. त्यांनी त्यांच्या YouTube चॅनलवर एक व्हिडिओ पोस्ट करून याबद्दलची माहिती दिली आहे. नेमकं या प्रकरणी आता काय अपडेट समोर येत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असेल. याबद्दलची प्रत्येक माहिती जाणून घ्यायची असेल तर यासाठी mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, Twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.